कावरा पेठ संकुलात दोन भावांनी मिळून एका तरुणाची हत्या केली. नागपूर शांतीनगर पोलीस ठाण्यांतर्गत कावरा पेठ कॅम्पसमध्ये दोन भावांनी मिळून गुन्हेगारी प्रवृत्ती असलेल्या तरुणाची हत्या केली. भरदिवसा झालेल्या या हत्येने संपूर्ण कॅम्पसमध्ये खळबळ उडाली आहे. या खुनात सहभागी असलेल्या दोन्ही भावांना पोलिसांनी ताब्यात घेतले असून अधिक तपास करत आहेत. खुनाची ही घटना कावरा पेठ संकुलातील शांती नगर पोलीस ठाण्याच्या हद्दीतील वन बार अँड रेस्टॉरंटसमोर घडली. सत्तावीस वर्षीय शुभम हरणे असे मृताचे नाव आहे. आरोपींमध्ये प्रयाग आसोले आणि त्याचा भाऊ अक्षय उर्फ लाखा आसोले यांचा समावेश आहे. मिळालेल्या माहितीनुसार, दोन दिवसांपूर्वी दारूच्या नशेत आरोपी शुभमने अक्षय उर्फ लख्खा याला थप्पड मारली होती. शुभम हा गुन्हेगारी प्रवृत्तीचा असून काही दिवसांपासून तो आपले वर्चस्व प्रस्थापित करण्यासाठी कॅम्पसमध्ये दहशत निर्माण करत होता. प्रयाग आणि अक्षयवरही गुन्हे दाखल आहेत. दोन दिवसांपूर्वी झालेला वाद मिटवण्यासाठी आरोपीने शुभमला भेटायला बोलावले होते. शुभम हा मयतेच्या वस्तू विकण्याचे काम करतो आणि त्याने रविवारी दुपारी दुकान बंद करून आरोपींना भेटण्यासाठी घटनास्थळ गाठले. त्यावेळी शुभमसोबत त्याचे इतर दोन मित्रही उपस्थित होते. दरम्यान संभाषण सुरू असताना आरोपींनी शुभमवर मागून कटर सारख्या शस्त्राने हल्ला केल्याने तो रक्तबंबाळ होऊन घटनास्थळावरून पळून गेला. शुभमच्या मित्रांनी त्याला उपचारासाठी मेयो हॉस्पिटलमध्ये नेले, पण तोपर्यंत उशीर झाला होता. तपासादरम्यान डॉक्टरांनी शुभमला मृत घोषित केले. या घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी दोन्ही भावांना ताब्यात घेतले असून पुढील तपास करत आहेत. याआधीही ज्या ठिकाणी ही हत्येची घटना घडली त्या ठिकाणी सुरू असलेल्या बार आणि रेस्टॉरंटबाबत नागरिकांनी पोलिसांकडे अनेक तक्रारी केल्या आहेत. अनेकदा दारूच्या नशेत येथे गुन्हेगारांचा जमाव असतो, त्यामुळे नागरिकांना दररोज अडचणींचा सामना करावा लागतो. मात्र निवासी भागात सुरू असलेल्या या बारबाबतही प्रश्न उपस्थित केले जात आहेत.
अ, काल एक अ, आपल्याकडे अ, जीवानिशी ठार मारण्याचा एक प्रकार घडला अ, दोन वाजताच्या दरम्यान दुपारी. तर त्यामध्ये जो मयत आहे त्याचं नाव आहे शुभम हरणे आणि जे अ, आरोपी आहेत प्रयाग अस्वले आणि अक्षय अस्वले हे दोघे सख्खे भाऊ आहेत. त्यांना आपल्या टीमने लगेच ताब्यात घेतलेलं आहे आणि अ, त्यांच्यामध्ये जुना एक किरकोळ स्वरूपाचा हे होतं, थोडं दोन दिवसापूर्वी भांडण झालं होतं, त्याचा राग मनामध्ये धरून त्यांनी ती अ, काल कृती केलेली आहे.
बरोबर, त्याच्यामध्ये जो आरोपी आहे अक्षय सोले, त्याने एक टी शर्ट मागवला होता ज्याची साईज मोठी होती, त्याला बसत नव्हता. त्यावेळी शुभम हा त्याचा मित्रच आहे, तो म्हटला की मी अं, जो मयत आहे तो मला दे, अं, मला बसतोय हा, आणि त्याने ते घेतला. तर अं, त्याच्या पैशावरून थोडा त्यांच्यामध्ये वाद झाला होता.
इसी तरीके की और वीडियो देखने के लिए हमारे चैनल I be news को लाइक करें, कमेंट करें, सब्सक्राइब करें और शेयर करें.